शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून ओळखला जाणारा श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना अनेक कारणांनी गाजत असून कारखान्याच्या इतिहासात पहिल्यांदाच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्यासह संपूर्ण संचालक मंडळावर बँकेचे 189 कोटी रुपयांचे कर्ज हप्ते न भरल्याप्रकरणी पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात 420 आणि अन्य कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे संपूर्ण सहकार क्षेत्रासह पंढरपूर तालुक्यात खळबळ उडाली आहे.
विठ्ठल कारखान्याचे 31/12/2023 अखेरपर्यंत मुदल आणि व्याजासह 430 कोटी रुपये कर्ज आहे. गळीत हंगाम 2022-23 आणि 23-24मध्ये उत्पादित केलेल्या साखर आणि इतर व पदार्थापासून मिळालेले उत्पन्नपैकी बँकेचे धोरण आणि अटीशर्तीनुसार बँक कर्ज खाती 189 कोटी रुपये कर्ज भरणे असताना सदर रकमेचा स्वव्यवहारात वापर करून विश्वासघात केला आहे. तसेच बँकेची फसवणूक केली म्हणून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्यासह संपूर्ण संचालक मंडळावर 420 सारखा फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे सहकार क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.